इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. इयत्ता दहावीच्या भूगोलच्या पुस्तकामधील प्रकरण क्रमांक पाच, नैसर्गिक वनस्पती व प्राणी जीवन हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील वन प्रकार अभ्यासले, त्याच्यामधील सदाहरित वने, पानझडी वने व काटेरी झुडपी वने अशा प्रकारे तीन वन प्रकार अभ्यासलेले आहेत. आज आपण समुद्रकाठची वने आणि हिमालयीन वने अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीला घ्या समुद्रकाठची वने. प्रामुख्याने जी समुद्रकाठची वने आहेत ते किनारपट्टीवर किनारपट्टीच्या म्हणजे भारताच्या किनाऱ्यालगत उष्ण व दमट हवामान असणाऱ्या प्रदेशामध्ये, तसंच किनारपट्टीच्या दलदलीच्या प्रदेशामध्ये, खाड्या व खाजन खाजन असणाऱ्या प्रदेशामध्ये व ज्या ठिकाणी क्षारयुक्त मृदा आहे अशा प्रदेशामध्ये आपल्याला समुद्रकाठची वने आढळून येत असतात. म्हणजेच काय, तर भारताच्या किनारपट्टीवरील पश्चिम किनारपट्टी व पूर्व किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला समुद्रकाठची वने त्या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच काय, तर भारतामधील पहा किनारपट्टीवर उष्ण आणि दमट हवामान असते, तसंच दलदलीचा प्रदेश आहे, त्रिभुज प्रदेशामध्ये आपल्याला दलदलीचा प्रदेश मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तसंच खाड्या खाजणं असतात, या ठिकाणी सुद्धा समुद्रकाठची वने असतात. आणि ज्या ठिकाणी क्षारयुक्त मृदा असते या भागामध्ये सुद्धा आपल्याला समुद्रकाठची वने दिसून येतात. म्हणजे पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व किनारपट्टी, म्हणजे पश्चिम किनारपट्टीपेक्षा पूर्व किनारपट्टीवर आपल्याला मोठ्या प्रमाणात समुद्रकाठची वने आढळून येत असतात. आता या समुद्रकाठची जी वने आहेत या वनांना त्या ठिकाणी सुंदरीची वने असंही म्हणलं जातं आणि खारफुटीची वने याही नावाने ओळखले जाते. म्हणजेच काय, तर या समुद्रकाठच्या वनांना समुद्रकाठची वने म्हणून पण ओळखतो आपण, नंतर त्या ठिकाणी त्याला सुंदरीची वने म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि खारफुटीची वने सुद्धा म्हणून ओळखले जाते. या वनस्पतींचं एक वैशिष्ट्य आहे की या वनातील जे वनस्पतींचं जे लाकूड आहे ते लाकूड तेलकट असतं, वजनाला हलके असते आणि ते टिकाऊ स्वरूपाचे असते. त्याच्यामुळे या वनामधील वृक्षा वनस्पतींच्या लाकडाचे हे वैशिष्ट्य आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. पहा, समुद्रकाठची वने प्रामुख्याने भारताच्या किनारपट्टीच्या उष्ण आणि दमट हवामान असणाऱ्या प्रदेशात, दलदलीच्या प्रदेशात, नंतर खाड्या खाजणी असणाऱ्या प्रदेशात आणि क्षारयुक्त मृदा असणाऱ्या प्रदेशात ही समुद्रकाठची वने आपल्याला दिसून येतात. या समुद्रकाठच्या वनांना सुंदरीची वने आणि खारफुटीची वने अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा म्हणून ओळखले जाते. या वनांचं वैशिष्ट्य म्हणजे या वनामधील वृक्षांचं जे लाकूड असते ते लाकूड वजनाला हलकं असतं आणि ते गुळगुळीत तेलकट स्वरूपाचं असतं आणि ते टिकाऊ असतं. त्याच्यामुळे फर्निचरसाठी सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. अशा प्रकारे ही समुद्रकाठच्या वनांची माहिती आपल्याला सांगता येईल. पुढचा वन प्रकार आहे त्या ठिकाणी हिमालयातील वने. आता हिमालयातील जी वने आहेत प्रामुख्याने भारताच्या उत्तरेकडे जो हिमालय प्रदेश आहे म्हणजे हिमालय पर्वतरांगा आहे या हिमालय पर्वतरांगामध्ये आपल्याला ही हिमालयीन वने पाहायला मिळतात. म्हणजे हा जो पूर्ण भाग आहे या ठिकाणी आपल्याला हिमालयीन वने पाहायला मिळतात. या हिमालयीन वनांचे सुद्धा तीन प्रकार पडलेले आहेत. आता हे तीन प्रकार कशामुळे पडलेले आहेत? उंचीनुसार तीन प्रकार पडलेले आहेत, म्हणजे अति उंच, मध्यम उंचीचा आणि पायथ्यालगत अशा प्रकारे हे तीन प्रकार आहेत. पहा, अति उंचावर हंगामी फुलझाले फुल फुलझाडे आढळतात, मध्यम उंचीवर सूचीपर्णी वने आढळली जातात आणि पायथ्यालगत मिश्र वने आढळली जातात. पहा, या ठिकाणी हिमालयातील भारताच्या हिमालयातील उंचीनुसार वनांचे प्रकार तीन आहेत. त्या ठिकाणी हंगामी फुलझाडे, सूचीपर्णी वने आणि मिश्र वने अशा प्रकारचे हे तीन वने आहेत. आता हंगामी फुलझाडे, आता भारतातील अतिउंच प्रदेशामध्ये ही हंगामी फुलझाडे आढळली जातात. हिमालयातील जो अतिउंच प्रदेश आहे या ठिकाणी हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होत असते. या ठिकाणचं जे तापमान असतं ते तापमान शून्य अंश सेल्सिअस पेक्षा सुद्धा कमी असते, त्यामुळे तो पूर्ण भाग बर्फाच्छादित असतो. म्हणजे हिवाळ्याच्या आणि पावसाळ्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी वनस्पती नसतात, परंतु उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी उंचावरील प्रदेशामधील उन्हाळ्यामध्ये हिमालयात सर्वत्र बर्फाचे थर असतात, त्यामुळे त्या ठिकाणी बर्फाचे थर असल्यामुळे या ठिकाणी वनस्पती वाढू शकत नाहीत. परंतु उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणचं तापमान वाढलेलं असतं. तापमान वाढल्यामुळे या ठिकाणी असणारा जो बर्फ असतो तो बर्फ हळूहळू वितळू लागतो आणि बर्फ वितळू लागल्यामुळे या ठिकाणी हंगामी फुलझाडे या ठिकाणी येतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रंगबेरंगी फुलझाडे या ठिकाणी आपल्याला दिसून येतील, त्यालाच आपण हंगामी फुलझाडे असे म्हणतो. अशा प्रकारे हिमालयाच्या अति उंचावर आपल्याला हंगामी फुलझाडे या ठिकाणी दिसून येतात. उन्हाळ्याच्या कालावधीमध्येच आपल्याला ही हंगामी फुलझाडे दिसून येतात आणि उन्हाळ्याचा कालावधी संपला का या वनस्पतींचा जीवनकाळही संपतो. म्हणजेच काय, तर उन्हाळ्याच्या कालावधीपुरताच या वनस्पती या ठिकाणी जिवंत असतात. म्हणजे यांचा अल्प जीवनकाळ असतो, या हंगामी फुलझाडांचा अल्प असा जीवनकाळ असतो आणि उन्हाळ्यापुरताच या यांचा जीवनकाळ असतो. हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पूर्णपणे बर्फाच्छादित असल्यामुळे या वनस्पती या ठिकाणी येत नाही, म्हणून या वनांना अति उंचावरील हंगामी फुलझाडे असे म्हणतात. दुसरा वन प्रकार आहे मध्यम उंचावरील, म्हणजे त्या ठिकाणी सूची सूचीपर्णे वने. आता सूचीपर्णेची वने असतात, या वनांमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारची वृक्ष आढळले जातात? या वनांमध्ये म्हणजे मध्यम उंचीवरील प्रदेशामध्ये पाईन, देवदार, फर अशा प्रकारच्या सूचीपर्णे वने आढळली जातात. ही जी सूचीपर्णे वने आहेत या वृक्षांवर जर बर्फ पडले तर बर्फ पडल्यामुळे या वृक्षांवर पडणारे जे वर बर्फ आहे ते घसरून खाली पडलं जातं, म्हणून यांना सूचीपर्णी वने असं म्हणलं जातं. आणि ही वने मध्यम उंचीवर आढळली जातात व हिमालयाच्या पायथ्याला त्या ठिकाणी मिश्र वने आढळली जातात. मिश्र वनांमध्ये या ठिकाणी सूचीपर्णी वने आणि पानझडी वने असे दोन प्रकारचे वनांचे प्रकार या ठिकाणी आढळले जातात, म्हणून याला आपण मिश्र वने असे म्हणतात. आणि यामध्ये सूचीपर्णी वने आणि पानझडी वने या दोन्ही प्रकार आढळले जातात. आणि या वनांमध्ये साल हा जो वृक्ष आहे, ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती या मिश्र वनांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे आज आपण त्या ठिकाणी हिमालयीन वने पाहिलेले आहेत. त्या हिमालयीन वनांची पुन्हा एकदा माहिती सांगते तुम्हाला. प्रामुख्याने हिमालयीन वनांचे उंचीनुसार तीन प्रकार पडलेले आहेत, हंगामी वने, सूचीपर्णी वने आणि मिश्र वने. आता हंगामी वने तुम्हाला त्या ठिकाणी हिमा हिमा हिमालयातील हिवाळ्यामध्ये व पावसाळ्यामध्ये अतिउंच प्रदेशामध्ये पूर्णपणे बर्फाच्छादित भाग असतो, त्यामुळे त्या ठिकाणी वनस्पती येत नाहीत. शून्य अंश सेल्सिअसपेक्षा सुद्धा ज्या त्या ठिकाणी शून्य अंश सेल्सिअसपेक्षा सुद्धा कमी टेम्परेचर असते, पूर्णपणे बर्फाच्छादित भाग असतो. परंतु उन्हाळ्यामध्ये या ठिकाणचा बर्फ हळूहळू हळू वितळू लागतं, त्यामुळे त्या ठिकाणी हंगामी फुलझाडे उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये येतात आणि यांचा जीवनकाळ हा उन्हाळ्याच्या कालावधी पुरताच असतो, म्हणजेच काय जीवनकाळ हा यांचा कमी असतो आणि रंगबेरंगी ही हंगामी फुलझाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मध्यम उंचीवर त्या ठिकाणी देवदार, नंतर त्या ठिकाणी पाईन, पर अशा प्रकारची सूचीपर्णी वने या ठिकाणी आढळली जातात. या वृक्षांवर जर बर्फ पडले तर ते त्या ठिकाणी उताराच्या दिशेने घसरून खाली पडते. तिसरा त्या ठिकाणी आहे पायथ्यालगतची वने, याला मिश्र वने असे म्हणतात. या ठिकाणी सूचीपर्णी वने आणि पानझडी वने असे दोन प्रकारचे वन प्रकार या ठिकाणी आढळले जातात. आणि या वन या वनांमध्ये साल हा प्रामुख्याने वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळला जातो. अशा प्रकारे या हिमालयीन वनांची माहिती आपल्याला सांगता येईल. आज आपण काय पाहिलं तर समुद्रकाठची वने आणि हिमालयीन वने अशा प्रकारे दोन वन प्रकार या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सदाहरित वने, पानझडी वने आणि काटेरी झुडपी वने पाहिलेली आहेत आणि आज आपण समुद्रकाठची वने व हिमालयीन वने असे दोन प्रकार पाहिलेले आहेत. आणि भारतातील या ठिकाणी जे पाच वन प्रकार आहेत हे पाच वन प्रकार या ठिकाणी संपलेले आहेत. धन्यवाद.